नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, भारतीय संस्कृतीमध्ये साडी हा असा आउटफिट आहे ज्यामुळे स्त्रियांचं सौंदर्य अधिक वाढते. साडीची एक वेगळीच ओळख आहे जी आधुनिक ड्रेसेसमध्ये नाही. साड्यांमध्येही भरपूर पॅटर्न्स आहेत. कुणाला Trending डिझायनर साड्या आवडतात तर कुणाला सिल्क साड्या आवडतात तर कुणाला कॉटन साड्याही आवडतात. साड्यांमध्ये वेगवेगळे ट्रेंड्स फॉलो करायला सगळ्यांनाच आवडते. आजकाल सिल्क साड्या, जरी वर्कच्या साड्या सध्या खूपच Trending मध्ये आहेत. भरपूर नवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स यामध्ये बघायला मिळत आहेत. लग्न समारंभ कार्यक्रमांमध्ये सिल्क साडीशिवाय कोणताही लुक हा इनकम्प्लीट वाटतो. तसेच महाराष्ट्रीयन लग्न सोहळ्यांमध्ये पैठणी जरी काठांच्या साड्या आवर्जून घालतात. तर तुम्ही जर कार्यक्रमांप्रसंगी किंवा सणावारांसाठी साडी खरेदी करणार असाल तर साड्यांचे हे लेटेस्ट डिझाईन्स नक्कीच बघा. नंबर 1, सध्या अशा मोठ्या काठांच्या कांजीवरम साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट सिल्कमध्ये असून या साड्यांमध्ये सर्वच कलर्स ब्राईट्स आणि अट्रॅक्टिव्ह आहेत. साडीची बॉर्डर रिच डिझायनर जरी वर्कमध्ये असून या साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये कॉम्बिनेशन खूपच छान आहे. या साडीचं खास आकर्षण म्हणजे या साडीमध्ये मोठा आणि कॉन्ट्रास्ट सुंदर असा पल्लू दिलेला असतो. तसेच ही साडी जरी विविंगमध्ये येते. कांजीवरम साडीचा हा नवा आणि लेटेस्ट पॅटर्न तुम्ही लग्न सोहळ्यांसाठी नक्कीच खरेदी करू शकता. ही साडी रिच आणि हेवी जरी वर्कची असल्याने या साडीवर जास्त दागिने घालण्याची गरज भासत नाही. या साडीची किंमत ही 1550 रुपये आहे. नंबर 2, सध्या चिनॉन साड्याही अधिक ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या खूपच सॉफ्ट व स्मूथ असून हे संपूर्ण साडी एम्ब्रॉयडरी पॅटर्न बॉर्डरमध्ये येते, तसेच कटवर्क असते. या संपूर्ण साडीवर फ्लॉवर फॉईल प्रिंट येते, तसेच लहरिया पॅटर्नमध्ये येते. ही साडी लहरिया पॅटर्नमध्ये असल्याने अधिक मॉडर्न आणि स्टायलिश वाटते. या साडीवर सुंदर डिझायनर एम्ब्रॉयडरी कटवर्क असलेले ब्लाऊज पीस येते, त्यामुळे साडीला ग्लॅमरस लुक मिळतो. ही साडी तुम्ही कोणत्याही स्पेशल ऑकेजनसाठी ट्राय करू शकता. ही साडी नेसल्यावर खूपच ट्रेंडी आणि हाय क्लास लुक देते. या साडीची किंमत ही 1230 रुपये आहे. नंबर 3, सध्या अशा लेटेस्ट पैठणी साड्यांमध्येही येवला येथील कलांजली पैठणी ही खूपच fashion मध्ये आहे. या साडीचा पल्लू हा डिझायनर पिकॉक जरी पॅटर्नमध्ये येतो. तसेच ऑल ओव्हर साडीवर बुट्टा दिलेला आहे. तसेच या साडीवर डिझायनर एम्ब्रॉयडरी वर्कवाले पिकॉक डिझाईन्सचे ब्लाऊज बघायला मिळतात, जे की या साडीला खूपच अट्रॅक्टिव्ह बनवतात. या पैठणी साडीचं खास आकर्षण म्हणजे या साडीचा महाराणी पल्लू. लग्न समारंभांमध्ये अशा प्रकारच्या साड्या तुम्ही नक्कीच घालू शकता. खूपच अट्रॅक्टिव्ह व रॉयल दिसाल. तसेच यावर कोल्हापुरी साज नेकलेस व ठुशी खूपच छान दिसेल. अशा प्रकारच्या साडींची किंमत ही 1050 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हे साड्यांचे प्रकार आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.